नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 अपडेट, पोलीस भरती जाहिरात सप्टेंबरमध्येच का? रिक्त जागा अहवाल मागवण्यात झालेली आहे सुरुवात. विद्यार्थी मित्रांनो, गुरुवारी का बुधवारी मला वाटतं मीटिंग होती आणि त्या मीटिंगच्या आदल्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता, तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. आणि मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं, त्या मीटिंगच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं का बाबा नो, ती जी उद्या जी मीटिंग होती ती मीटिंग होणार आहे, त्यांनी तसं परिपत्रक काढले, पण ती मीटिंग होईलच, डायरेक्ट सगळे त्या ठिकाणी प्रेझेंट राहतीलच किंवा सगळेच SPCP तिथे राहतील असंही नाही, काही SRPFचे राहिले काही नाही राहिले, अशा पण गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर ती मीटिंग पार पडल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं, जर माझ्याकडे अधिकृत अहवाल आला तर मी तुम्हाला अपडेट देईन, नाही तर मी देणार नाही. ॲक्च्युली 3 दिवस झाले, 2 दिवस झाले, एवढे कॉलेज SMS येतात नुसते व्हॉट्सअपला, सर मीटिंगचं काय झालं, सर मीटिंगचं काय झालं. म्हणून मी तुम्हाला एक सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, त्या मीटिंगचे काही मुद्दे होते का जे मुद्दे फिरत होते मार्केटमध्ये, ग्रुपवरती, व्हॉट्सअपच्या चॅटिंगच्या इकडं तिकडं सगळं टेलिग्रामला फिरत होते, ते मुद्दे कुणीतरी एडिट केलेले मुद्दे होते. आलं लक्षामध्ये? ते एक मुद्दा तर लय भारी एडिट केला, त्याच्यात असंच सांगितलं होतं मेला जाहिरात येणार आहे. मित्रांनो, जवळजवळ कालच्या मीटिंगच्या अहवालानुसार किंवा मला अधिकृत काय आलेलं नाही, आता मी ते चौकशी करेलच काय म्हणजे कसं आहे काय, परंतु कालच्या मीटिंगच्या अहवालानुसार असं वाटतंय का आपली भरती प्रक्रिया आता एप्रिल संपत आलाय, म्हणजे मेला तर काही जाहिरात येणं शक्य नाही. आणि जर मेला जाहिरात आली, तुम्हाला माहिती मे मध्ये सुरू होतात वादळी वारे आणि पाऊस. जरी जून मध्ये पावसाळा सुरू होत असला तर मेच्या मध्यंतरानंतर वादळी वारे, वाळवट येणं, वारे सुटणे, पाऊस येणं, अवकाळी पाऊस पडणं, उष्णता आणि पावसाळा दोन्हींच्या तोंडावरती अवकाळी पावसाचे निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी भरपूर अडचणी निर्माण होतात, बरोबर ना. त्याच्यामुळे आता जाहिरात ह्या 15 दिवस म्हणजे मेला जरी जाहिरात आली तर एक महिना फॉर्म भरायचा जाईल, म्हणजे जूनला काय ग्राउंड सुरू होऊ शकतं का आपलं? होणार नाही. मागच्या वर्षी पावसाळ्यात भरती झाल्यामुळं खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत. हक्काचे हक्कदार असणारे रिझल्ट जे होते ते आलेले नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आता आपली भरती एक अपेक्षित मे, जून, जुलै, ऑगस्ट 4 महिने आणि 5वा महिना सप्टेंबर. त्यांनी सांगितले सप्टेंबरमध्ये जाहिरात येईल, सप्टेंबर टू नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरून घेतले जाते. नोव्हेंबर नंतर फॉर्म भरून घेतल्यानंतर शॉर्टलिस्ट नाही सॉरी फॉर्म भरून घेतला, डिसेंबर नंतर आपल्या नियमित वेळेत आपल्या थंडीच्या दिवसामध्ये आपली भरती प्रक्रिया सुरू होईल नेहमीप्रमाणे आपली. आणि डिसेंबरला किंवा जानेवारीला भरती प्रक्रिया सुरू झाली की ती परत मे पर्यंत चालणार आहे. आपल्याला माहिती आहे अजून मुंबईचं काहीच नाही, ह्या कारागृहाच्या अजून उत्तरपत्रिका नंतरची जी मार्क लिस्ट असते ती आलेली नाही. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्या समजून घ्यायचं. चला उगाच काहीतरी कुठेतरी पाहिलं का Y Y Y Y Y Y इकडं पाठव तिकडं पाठव स्टेटसला ठेव. आता ॲक्च्युली होतं कसं, क्लासेसवाले असतील किंवा कोणी बॅचेसवाले असतील यांचं काम असतं, शेवटी साहजिक आहे ज्याला त्याला ज्याच्या कामाची दखल घेणं गरजेचं असतं. प्रत्येकजण जाहिरात करत असतो, त्याच्यामुळे ते हेडला टाकतात, स्टेटस ठेवतात. तुम्हाला लगेच वाटतं आमच्या सरांनी असं केलं, आमच्या सरांनी तसं केलं, आमच्या सरांनी हे टाकलं, आमच्या सरांनी ते टाकलं. मग तुम्ही त्या तुमच्या सरांनी टाकलं इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही त्यांना नाही विचारत, तुम्ही त्यांनी का टाकलं हे मला विचारता.
आणि आमच्या सरांनी स्टेटस ठेवलं होतं ते खरं आहे का सर, ते मला विचारता. मग ते मला लोड येतो थोडासा, म्हणजे एक दोन विद्यार्थी नाही, सगळेच विद्यार्थी. आत्ता मागाशी एकाने मेसेज केला, सर मीटिंगच्या बद्दल तुम्ही ऑनलाईन आले नाही. म्हणलं येतो बाबा मीटिंगच्या बद्दल ऑनलाईन लाईव्ह. तर हा मीटिंगच्या संदर्भातलं होतं. आणि एक जे परिपत्रक आहे ते परिपत्रक नाही, सॉरी, एक ती कात्रण आहे ती सकाळची, जे आपलं नेहमीप्रमाणेच सोलापूर अपडेट त्या ठिकाणून एक परिपत्रक, सॉरी ते कात्रण फिरते, ते मी तुम्हाला आधी दाखवतो आणि त्याच्यानंतर बऱ्याच अजून गोष्टींची चर्चा आपण करणार आहे, ती चर्चा आपण करूच. ओके, आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल यांनी डायरेक्टली सरळ सरळ काय सांगितले पाहू शकता तुम्ही का पोलीस भरती, यांनी काय सांगितले का पोलीस भरती अनुषंगाने राज्याच्या गृह विभागातील प्रशिक्षण व खास पथकांच्या अपर पोलीस महासंचालकांनी गुरुवारी 17 एप्रिल रोजी राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेऊन रिक्त पदांची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. आता मला असं समजले का ते सगळे अधीक्षक किंवा सगळे आयुक्त नव्हते आणि त्यांनी जे लेटर काढलं त्याच्यात सगळे जिल्ह्यांचे आयुक्त होते, काही जिल्ह्यांचे SP कुठलेच त्या ठिकाणी मेन्शन नव्हते. त्यानंतर SRPF गटाचे कोणी मेन्शन नव्हतं, मात्र त्या ठिकाणी काही SRPF वाले प्रेझेंट राहिलेले आहेत आणि काही CP आणि काही SP absent राहिलेले आहेत. आलं लक्षामध्ये? त्या व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक घेतली आणि ती बैठक घेऊन रिक्त पदाची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. साधारणतः 10,000 रिक्त पदे असून पुढच्या महिन्यात भरती संदर्भातील प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये, ओके, मे मध्ये प्रस्ताव जाईल. ओके, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पूर्ण पावसाळ्याचे दिवस आहे. आलं लक्षामध्ये? आणि शासनाची त्याला मान्यता भेटेल आणि शासनाची मान्यता भेटल्यानंतर ऑगस्टमध्ये उमेदवारांकडून अर्ज मागवले जाणार असून सप्टेंबर पासून पावसाळा संपताच, म्हणजे ऑगस्ट पासून, म्हणजे ते सप्टेंबरला सुरू झाले समजा, पावसाळा संपताच भरतीला प्रारंभ केला जाणार आहे. आता भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना एका पदासाठी एका जिल्ह्यात म्हणजे एकच अर्ज करावा लागणार आहे. ते कसं काय वगैरे ते घटक म्हणजे काय ते सगळं मी तुम्हाला त्यावेळेस सांगेल. फॉर्म कुठं भरायचा, अर्ज कसा करायचा, कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरणं ठीक राहील, कोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरावा, ते मी त्यावेळेस सगळं सांगेल. ओके, त्यानंतर त्यांनी सांगितलं एका पदासाठी एकापेक्षा जास्त, सॉरी, एका पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज केलेले उमेदवार या ठिकाणी भरतीला उभारता येणार नाही, असा बदल उमेदवारांना लक्षात ठेवावा लागणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की नेमकी रिक्त पदे किती घेतली जाणार आहे. तर मित्रांनो 1 एप्रिल ते 31 डिसेंबर 2025 काळात सेवानिवृत्तीने किती पदं किंवा अन्य कारणाने रिक्त होणाऱ्या पदांची माहिती बिंदू नामावली आणि आगामी पोलीस भरती 2024-25 वर्षात रिक्त पदे अशी माहिती मागवली आहे. पावसाळ्यानंतर होणाऱ्या नवीन पोलीस भरतीसाठी नेमकी किती पदे असतील याची संख्या एप्रिल अखेर निश्चित होईल, त्यानुसार सप्टेंबर पासून भरतीला सुरुवात करण्यात येईल असं नियोजन आहे. राजकुमार होटकर, अपर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके. मित्रांनो हेच राजकुमार होटकर यांनी 4 जुलै 2024 रोजी वयवाढी संदर्भातलं विद्यार्थ्यांना एक आश्वासनात्मक पत्र दिलं होतं आणि ते पत्र स्वतः आम्ही होतो ते स्वीकारायला त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड साहेब सुद्धा होते, आम्ही सुषमा अंधारे मॅडम होते, आमदार खासदार होते आणि आम्ही पण सर्व आमची टीम, आमचे विद्यार्थी, मी स्वतः सुद्धा त्या ठिकाणी स्टेजवरती होतो. त्यावेळेस त्यांनी पत्रक दिले आपल्याला 4 जुलै 2024 ला का विद्यार्थ्यांना एक वयवाढ संधी देऊ. त्याचं काय होते आता ते पाहणार आहे. एवढ्याच्यात चालले आमचं मुंबईला जायचं, एक टीम घेऊन आम्ही मुंबईला जाणार आहे. विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेले, मी पोलीस भरती गुरु जरी माझं नाव असलं किंवा तुम्ही सगळे गुरु मानत असले किंवा पोलीस भरतीतलं एक सर सर म्हणत असले, तरी लक्षात ठेवा, मी माझ्या आयुष्यात कधी पोलीस भरती केलेली नाही. माझं वय आजही बसतंय, आज एक जाहिरात सप्टेंबर आली तरी माझं वय जे पोलीस भरतीसाठी बसतंय आणि पुढेही माझं वय बसेल पुढं म्हणजे, आणि इथून मागेही बसत गेलं. मी माझं एज्युकेशन केलं, शिक्षण केलं आणि मला आवड आहे फक्त पहिल्यापासून एक टीचिंगची आवड होती मला, किंवा गव्हर्नमेंट जॉब, परंतु सिव्हिलमधला गव्हर्नमेंट जॉब आपला नॉर्मली आलं लक्षामध्ये, त्याचे मी प्रयत्न केले. काही ठिकाणी खूप जवळजवळ माझे रिझल्ट गेले आणि मी माझ्या पद्धतीने आता मी माझं काम करतोय आलं लक्षामध्ये. आणि मला आवड आहे जास्तीत जास्त मला शिकवण्याची फार आवड आहे, अध्यापन करण्याची मला खूप आवड आहे आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मी काही केलेलं नाही, पण मी विद्यार्थ्यांसाठी करतो, नाही तर मला काय नाही, भरपूर यूट्यूब चॅनलवाले मी माझं काम करीत जाईन, इकडचं इकडं झालं, पण एक मुलांसाठी तळागाळात गेलं जाणं सुद्धा आपल्यासाठी गरजेचं असतं. आणि अशा पद्धतीनं एप्रिल अखेर ती संख्या निश्चित होईल. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला माहिती आहे बाळांनो, जे काही माहिती होती किंवा जे काही अपडेट आहे किंवा जे काही बिंदू नामावली, जे काही कप्पीकृत आरक्षणासह बिंदू नामावली जायला पाहिजे हेड ऑफिसला मुंबईला, ती गेलेली नाही, म्हणून ही भरती लेट होते. आणि ती एप्रिल अखेर निश्चित केली म्हणजे ही मे अखेर निश्चित होईल, हे मी तुम्हाला सांगतो. एप्रिल अखेर म्हणजे एप्रिल अखेर होतच नाही, कारण का असं नाही का नगर हॅलो नगरवाले SP तुमचे पाठवा बरं, असं नसतं. त्यांना पण कामं राहतात, बाकीच्या गोष्टी असतात, काढावं लागतं, किती रिटायरमेंट होणार आहे, काय होणार आहे, त्यांच्या त्या आस्थापना विभागाकडून सगळ्या गोष्टी काढून त्या त्यांना त्यांना पाठवावं लागतात. आलं लक्षामध्ये? माहिती कशी आवडली, छान आवडली मग एकदा लाईक करून घ्या, एकदा लाईक करून घ्या बरं पटकन, आणि सबस्क्राईब पण करून घ्या, कारण का अशीच महत्वाची माहिती, महत्वाची अपडेट मी तुम्हाला देत असतो. आणि मित्रांनो, पोलीस भरती येईल, पोलीस भरती जाईल, पोलीस भरती जाहीर देईल. आपलं काम आहे तयारी करणं, जोरदार तयारी करणं आणि जोरदार तयारी करणं. मैदानी चाचणी असेल किंवा लेखी परीक्षा असेल, दोन्हीची जोरदार तयारी करायची, कारण यावेळेस खऱ्या अर्थाने स्पर्धा मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि जागा मागच्या दोन्ही वर्षांच्या तुलनेत कमी असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जोरदार तयारी करा. आणि पोलीस भरतीची तयारी करत असणारे माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी नक्की तुम्हाला सांगेन की मित्रांनो, जर आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हारदे सर आपल्यासाठी घेऊन आले हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच 1.0. मित्रांनो, तुम्ही म्हणजे सर आले का बॅच घेऊन, काय आणली बॅच, काय आणली ते पहा. बॅच कोणासाठी उपयुक्त आहे मित्रांनो, तुम्ही म्हणशाल श्री बॅच कोण घेऊ शकतं? तुम्ही पोलीस भरती करत असाल तर उत्तम असेल. ग्रामसेवक, आदिवासी विकास, वनरक्षक, अंगणवाडी पर्यवेक्षक, आरोग्य विभाग, वनसेवक, लेखा कोषागार, ZP exam, CET, TET, TET, NET, SET, GATE, PET, तलाठी, समाज कल्याण विभाग, टेट, MPSC, group C सगळ्यासाठी बॅच लागू आहे. म्हणजे एवढ्या परीक्षेची जर तुम्ही कोणतीही तयारी करत असाल तर तुम्ही सगळेजण ती एक बॅच घेऊ शकता आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील सांगू शकता, कारण का चालू घडामोडी असा विषय हा टर्निंग पॉईंटचा विषय आहे, मार्क वाढवून देणारा विषय आणि सगळीकडे विषय असतो, तो सगळ्या एक्झामला असतो. मित्रांनो, बॅचची वैशिष्ट्य सांगण्याची आवश्यकता नाही, ज्या विद्यार्थ्यांनी घेतले त्यांना तुम्ही विचारू शकता. रोज 25 प्रश्न असणार आहे मित्रांनो, आणि एकदा फक्त 75 रुपये फी मित्रांनो, एकदा 75 रुपये फी भरली की वर्षभर, वर्षभर म्हणजे आता निम्म वर्ष संपलेले आहे, वर्षभर म्हणजे आपली बॅच झालेली फेब्रुवारीला चालू, म्हणजे आता डिसेंबरपर्यंत ही बॅच चालणार फक्त 75 रुपयामध्ये. ज्याला ज्यांना विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल फक्त 75 रुपयामध्ये, कसलाच विचार करू नका. 75 रुपये आपल्या एकदा नाश्त्याला गेलो तर 175 जातात, लक्षात ठेवा. 75 रुपये भरायचे, खाली नंबर दिसतो 9766853675, त्या नंबरवरती टाकायचे, त्याच्यावरती स्क्रीनशॉट टाकायचा, तुमचं नाव आणि जिल्हा टाकायचा आणि डायरेक्टली मला SMS करायचा. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो. अशा पद्धतीने जी काही पोलीस भरती संदर्भातली आजची जी काही अपडेट होती ती अपडेट आता आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत.
त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला नक्की सांगेन का जी पोलीस भरती आहे किंवा पोलीस भरती संदर्भातली जी काही माहिती आहे, ही पोलीस भरती मित्रांनो सप्टेंबरमध्ये जाहिरात येऊ शकते. आता उशीर होईल जाहिरातला, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, म्हणजे आपल्याकडे 4-5 महिने आहे. कारण की आता जाहिरात आल्यानंतर भरपूर मुलांचे वय बसत नाही असे पण मला फोन करतात. आता ज्यांचं वय संपले ते तर करतातच, परंतु बरेच जण पालकांचे फोन येतात, सर आमच्या मुलीचं वय बसत नाही, जाहिरात लेट यायला पाहिजे. कालच नाशिक करून एका मॅडमचा फोन आला होता, म्हणजे मम्मीचा फोन आला होता त्या मुलीच्या, का म्हणली अजून तिचं वय बसत नाही, 11 नोव्हेंबरला 18 नोव्हेंबरला वय पूर्ण होते म्हणे. म्हणजे ह्या गोष्टी असतात, प्रत्येक जण जो त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार पाहत असतो, काळजी करू नका. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.